तुम्हीही त्यातले आहात का की आजपर्यंत इंग्रजी हा विषय शिकलो पण तरीही आजही इंग्रजी वाचताना किंवा इंग्रजीचा एखादं स्पेलिंग आठवावंच लागतं? तर मग आज या ठिकाणी मी तुम्हाला एक अशी अनोखी पद्धत शिकवणार आहे की ज्यामुळे स्पेलिंग वा पाठ करायची कटकट ही कायमची निघून जाणार आहे आणि त्याचबरोबर एखादा इंग्रजी वर्ड किंवा एखादा english पॅरेग्राफ अगदी तुम्ही फाडफाड वाचणार आहात. चला तर मग आपण सुरुवात करूयात आपल्या अनोख्या नव्या पद्धतीला. इथं या ठिकाणी तुम्हाला इंग्रजी ए टू झेडपर्यंत अल्फाबेट्स दिसत असेल. आपण यांना एरवी A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z या पद्धतीने ओळखत होतो. पण आज आपण यांची एक नवी ओळख तयार करणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का की ॲक्च्युअलमध्ये जेव्हा तुम्ही A B C D A B C D या पद्धतीने हे अल्फाबेट्स लक्षात ठेवता किंवा हे समजून घेता तेव्हा तुम्हाला स्पेलिंग पाठ करण्याशिवाय पर्याय नसतो. पण जेव्हा तुम्ही ॲक्च्युअलमध्ये त्याचं जे नेम आहे ते जेव्हा तुम्ही लक्षात ठेवता, त्याचं स्वरूप लक्षात ठेवता, तेव्हा मात्र स्पेलिंग वाच वाचनच नाही तर नवे स्पेलिंग तुम्हाला अगदी इझिली तयारसुद्धा करता येऊ शकतात. तर ती सिरीज आपण या ठिकाणी सुरू करतो. चला तर मग या ठिकाणी आपण बघूयात ए या अल्फाबेटसाठी आपण ए नाही तर याला ॲ म्हणणार आहोत. काय म्हणणार आहोत? ॲ, ॲ. बी साठी ब, ब. सी साठी क. थोडं थांबा, बाकी इतर गोष्टी एक्सेप्शन्स आपण नंतर करूयात, पण सध्या क. डी साठी ड, ई साठी ॲ, एफ साठी या पद्धतीने फ म्हणा किंवा असा साऊंड आहे. जी साठी ग, एच साठी ह, ए सॉरी I साठी ए, जे साठी ज, के साठी क, ले एल साठी ल, ल या पद्धतीनं. एम साठी एन साठी न या पद्धतीने, म्हणजे न किंवा न असं. ओ साठी ओ, पी साठी प, क्यू साठी क्व, आर साठी र, एस साठी स किंवा स या पद्धतीने. टी साठी ट, यू साठी अ, व्ही साठी व, डब्ल्यू साठी व, एक्स साठी क्स, वाय साठी य आणि झेड साठी या पद्धतीने. ठीक आहे, चला तर मग आपण परत या ठिकाणी थोडंसं रिदमिकली आपण बघूया. हा, ॲ ॲ, ब ब, क क, ड ड, ॲ ॲ, ग ग ह ह ए ए ज ज क क ल ल म न न ओ ओ प प क्व क्व र र र स स ट ट अ अ व व व्ह व्ह स स य य स. लक्षात आलं? या पद्धतीने आता तुम्हीही हा चार्ट लिहून घ्या आणि हा चार्ट आपण जर पडते त्या ठिकाणी हे चार्ट दोन तीन ठिकाणी घरामध्ये लावून ठेवा, जेणेकरून हे शब्द जाता येता तुम्ही बघाल आणि तुम्हाला ते जे अल्फाबेट्स आहेत ते लक्षात येतील. कळालं? या पद्धतीनं. हो, याच आहेत त्या एकवीस वोवेलच्या पेअर्स, ज्याच्या माध्यमातून संपूर्ण इंग्रजी जे आहे ते आपण व्यवस्थित शिकू शकतो. ए बी सी डी प्रमाणे स्पेलिंग जर पाठ करायच्या नसतील आणि त्या जर तुम्हाला बनवता येत असतील किंवा जर ते बनवायचं स्किल जर डेव्हलप करायचं असेल तर तुम्ही य योग्य प्लॅटफॉर्मवरती आलेला आहात. तर या ठिकाणी संपूर्ण भारतातल्या विद्यार्थ्यांची हीच इंग्रजी शिकताना चूक होते आणि तीही अशी असते की त्यांना त्या ठिकाणी जो काही ए बी सी डी किंवा जे काही अल्फाबेट्स आहेत ते अल्फाबेट्स हे या पद्धतीने शिकले जातात ए बी सी डी प्रमाणे, त्यामुळे त्यांना ते जमत नाही. तुम्हाला माहिती आहे का, in generally A E I O U हे स्वर आहेत. जसं मराठीमध्ये ना अ पासून आहापर्यंत ए आणि अ हे जे आ आणि अ हे जे दोन स्वर आलेले आहेत ते असे एकूण चौदा स्वर आहेत, बरोबर. तसं मराठीमध्ये जसे आहेत हे स्वर आणि या स्वरांमधूनच या ठिकाणी पूर्ण चौदा कडी आपली जी काही तयार होते, मग त्याच्यामध्ये क पासून ते कहा किंवा क पर्यंत जे काही आपण चौदा कडी तयार करतो तशी इंग्रजीमध्ये सुद्धा या ठिकाणी काही स्वर आहेत आणि ते पाच आहेत. A E I O U हे पाच जे स्वर आहेत की नाही, या पाच स्वरांवरतीच आपण काय केलेलं आहेत, ह्या स्वरांच्या जोड्या तयार केलेल्या आहेत. तुमच्या लक्षात येत असेल बघा, ए आणि ई, ए I, A O हे जे काही सगळे हे एकवीस पेअर्स आहेत या स्वरांच्या जोड्या आहेत आणि या स्वरांच्या जोड्यांमधूनच कोणतंही स्पेलिंग तयार होतं किंवा ते रीडिंग जमतं. त्याच्यामुळे ह्या ज्या काही जोड्या आहेत त्या जोड्या लिहून घ्या आणि यातील प्रत्येक जोडीवरून आपण शिकणार आहोत की इंग्रजी आपण कशा पद्धतीनं रीड करू शकतो किंवा ते लिहू शकतो किंवा एखादं नवीन स्पेलिंग जे काय आहे ते सुद्धा आपण काय करू शकतो, तयार करू शकतो. लक्षात आलं? त्यामुळे हे जे स्किल आहे ते येणं खूप गरजेचं आहे. आता या ठिकाणी एक नियम असा आहे की जेव्हा दोन कॉन्सोनंटच्या मध्ये ए आय हा स्वर किंवा ही जोडी येते, ही स्वर जोडी येत असेल तर त्याचा उच्चार ए असा करावा. आता या ठिकाणी बघा, साधं गणित आहे की एक लॉजिक साधं आहे बघा. तुम्हाला हे तर माहिती आहे की ए पासून झेड पर्यंत हे जे अल्फाबेट्स आहेत किंवा ही जी काही वर्णमाला आहे, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ए ई I O U हे पाच स्वर आहेत. ठीक आहे. आणि बाकी जे सगळे राहिलेले आहेत त्यांना व्यंजन म्हणतात, त्यालाच इंग्रजीमध्ये कॉन्सोनंट म्हणतात. जसं बी आहे, सी आहे, डी आहे, हो की नाही. त्याच्यानंतर ई हा काय स्वर आहे, मग जो काय एफ आहे. मग आता या सगळ्यांना ए बी याला काय म्हणायचं आहे, म्हणजे या ज्या स्वरांना बी ला बी न म्हणता त्याला ब म्हणायचं आहे. हे उच्चार तर तुम्ही काय केलेलं आहेत, शिकलेला आहात. आता याच्यानंतर काय करायचं या ठिकाणी की जेव्हा अशा कॉन्सोनंट्समध्ये आता एक एक्झाम्पलच घेऊया त्या ठिकाणी. जी हा काय कॉन्सोनंट आहे, हे एक व्यंजन आहे. याच्यामध्ये जी आणि एनच्या मध्ये जर ए आणि आय हा जर वर्ड येत असेल किंवा हे जर स्वर येत असतील, ही जर स्वर जोडी येत असेल तर त्याचा उच्चार ए असा करायचा आहे. कसा? ए असा. म्हणून याचा काय होतो ग ए न गेन, म ए न मेन. लक्षात आलं? हे ए असा. प्ल, आता या ठिकाणी एल आलेला आहे त्यामुळे जोड अक्षरी झाला ना. प ल प्ल, प्ले ए प्लेन प्लेन. ओके. ह ए ल हेल, र ए ल रेल. म्हणजे या पद्धतीनं सुरुवातीलाही म्हणजे असे चार वर्ड्स असणारे किंवा ज्याच्यामध्ये पहिलं आणि लास्टचं वर्ड आणि त्या दोघांच्या मध्ये ए आणि आय अशी स्वरजोडी जर येत असेल तर त्याचे त्याचा जो काही उच्चार आहे तो काय होतो, ए असा होतो. जसं स्टार्टिंगला एकदम सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलंय की उच्चार मी तुम्हाला सांगितले की ॲ होतो, ए होतो, होय की नाही. तर या ठिकाणी ईचा उच्चार सुद्धा एच होतो, पण त्या ठिकाणी ए आयचा उच्चार सुद्धा एच होतो. त्यामुळे वाचन करत असताना किंवा तो लिहत असताना स्पेलिंग त्याचा जो उच्चार आहे तो काय आहे हे लक्षात घ्या. गेन असं म्हटलं तर ग ए न गे, गेन याचा अर्थ नुसतं जी ई एन असं होत नाही, तर जी ए I N असा होतो. लक्षात आलं? या पद्धतीने म्हणजे ह्या ज्या स्वर जोड्या आहेत या अशा पद्धतीने. चला आता पुढचा नियम बघूयात आपण. आणि पुढचा नियम असा आहे की जेव्हा कोणत्याही स्पेलिंगमध्ये किंवा शब्दामध्ये जर ए आय नंतर आर येत असेल तर त्या ए आयचा उच्चार ए असं करावा. ए म्हणा बरं, ए कसं, नुसतं ए असा नाही, ए या पद्धतीने. लक्षात आलं? म्हणजे आता इथं बघा ए र फेअर, ह ए र हेअर, प एर पेअर, पेअर, अ ए अ असा उच्चार, pair, chair, chair, repair, stair. लक्षात आलं? अ असा मोठा अ करायचा. लक्षात आलं? आ असं नाही, अ असा करायचा आहे. समजलं? त्यामुळं कुठल्याही ए आय या स्पेलिंग नंतर लगेच आर येत असेल तर, शेवटी आर येत असेल तर नाही, हे लक्षात घ्या आधी. ए आय या जोडीनंतर लगेच आर येत असेल तर त्याचा उच्चार अ असा करायचा, म्हणताना म अ असं म्हणायचं. म्हणजे कसं की फेअर, हेअर, चेअर ह्या ज्या स्पेलिंग दिसतात की नाही बाळांनो त्या. ठीक आहे, पुढचा नियम काय तो आपण बघूयात. तर तिसऱ्या नियमामध्ये सांगितलेले की कोणत्याही शब्दाच्या म्हणजे स्पेलिंगच्या शेवटी जर ए आय नंतर एन येत असेल तर त्याचा उच्चार अ असा करावा. जसं फाउंटन, ऑप्टेन, कर्टेन. लक्षात आलं? म्हणजे जे स्पेलिंग आहे त्या पूर्ण स्पेलिंगमध्ये जर या ठिकाणी ए आय असा उच्चार येत असेल आणि त्याच्यानंतर लगेचच एन येत असेल, न हा उच्चार येत असेल तर अ असा उच्चार त्या दोघांचा मिळून करायचा आहे. जसं इथं फाउंटन, अन, अ आणि न असाच केलेला आहे. लक्षात? ऑप्टेन, अ न, ऑप्टन, कर्टन, अ आणि न. लक्षात आलं? या पद्धतीने ए आयचा उच्चार अ असा होतो. लक्षात आलं? आता यानंतरचा जो पुढचा नियम आहे तो असा आहे की जेव्हा ए ईचा ए ईचा जो काही उच्चार आहे तो मोठ्या ई सारखा असावा. जसं मराठी आपण स्वरांमध्ये बघितलेले की लहान ई आणि मोठी ई अशी असते, जी लॉंग जो काही वोवेल असतो तो ई ह्या पद्धतीने असतो. तर याही ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, ए ई याचा जो काही जेव्हा ए सोबत ई हा येतो तेव्हा तो लॉंग ई या उच्चारामध्ये वापरायचा असतो. जसं की आता इथं या ठिकाणी आपण बघू शकतो ए ई हे एकत्र आले स्टार्टिंगला, इथं पण स्टार्टिंगला आहेत. आता यामध्ये सेकंड म्हणजे प्लेसला आहेत, असं काही प्लेस असं काही नाही, पण ते त्या पूर्ण स्पेलिंगमध्ये त्यांची जागा कुठेही असू देत, ए ई हे एकत्र आले की त्यांना ई असा उच्चार असाय. जसं या ठिकाणी इजेस, इस्थेटिक्स, त्याच्यानंतर पिडिएट्रिशियन, पिडिएट्रिशियन या पद्धतीने म्हणजे ई हा उच्चार काय येणार आहे, मोठा येणार आहे. ठीक आहे. नंतरचा पुढचा नियम आहे तो म्हणजे ए ई नंतर जर आर येत असेल तर त्याचा उच्चार हा ए अ म्हणजे ए या पद्धतीने करावा. जसं की या ठिकाणी एरियल आहे की नाही. आता या ठिकाणी ए ई नंतर आर आहे, याही ठिकाणी ए ई नंतर आर आलेला आहे, या स्पेलिंगमध्ये पण ए ई नंतर आर आलेला आहे, तर त्याचा उच्चार किंवा त्या, त्या म्हणजे त्याचा जो काही प्रोनाऊन्स होतो किंवा त्याचा जो काही उच्चार आहे तो ए असं, जसं एरियल, त्याच्यानंतर एअरोलाइट, त्याच्यानंतर एरोप्लॅन या पद्धतीने म्हणजे ए अ या पद्धतीने एअरोलोप्लॅन सॉरी एरोप्लॅन किंवा एरियल या पद्धतीनं अशा प्रकारे याचा उच्चार केला जातो. जसं या ठिकाणी एखाद्या स्पेलिंगमध्ये ए यू हे दोन लेटर एकत्र आले किंवा ह्या दोन जे काही ज्याला आपण मध्ये स्वर स्वर संच जो आहे तो एकत्र आला तर त्याचा जो काही उच्चार आहे तो अ असा होतो. जसं या ठिकाणी बघू शकतो खूप सगळे वर्ड्स असतात की ज्याच्यामध्ये ए आणि अ आहे एकत्र येतो, त्यावेळी ते स्पेलिंग या ठिकाणी अशा पद्धतीने, जसं की या ठिकाणी तुम्ही बघू शकता सॉस ए यू एकत्र आहे, या ठिकाणी कॉजमध्ये ए यू एकत्र आहे, लॉट ए यू एकत्र आहे, इथं पॉज आहे, त्याच्यानंतर डॉन आहे, त्याच्यानंतर लॉन्च आहे. याच्यामध्ये ए यू हा असेल एकत्र तर त्याचा उच्चार जो काही त्या पूर्ण संचाला किंवा त्याचा पूर्ण जो काही उच्चार होतो तो अ असा होतो. आता यानंतरचा नियम आहे तो म्हणजे कोणत्याही शब्दाच्या मध्ये किंवा शेवटी शेवटी जर ए आणि डब्ल्यू एकत्र आले तर त्याचा उच्चार अ असा करायचा. जसं की या ठिकाणी क्लॉ आहे, सॉ आहे, लॉ आहे, ड्रॉ आहे, शॉल आहे, आता मध्ये आलेलं तर शॉल आहे, अ या पद्धतीने म्हणजे त्याच्या आधी किंवा त्याच्यानंतर जो काही वर्ड जो लेटर येतो तो त्याला अ हा या उच्चाराने जोडायचा. जसं की आता इथं सॉ आहे, हा सोपं स्पेलिंग समजूया, सॉ इथं अ आलेला आहे की नाही. आता हे आपल्याला ठाऊक आहे की ए आणि डब्ल्यू एकत्र आले की अ हा उच्चार येतो. मग आता त्याच्या ह्या ए आणि डब्ल्यू अ च्या आधी कोण आहे, स आहे, तर त्याला सॉ, ल, ल किंवा ल, लॉ या पद्धतीने. लक्षात आलं, म्हणजे हा उच्चार या ठिकाणी या पद्धतीने येतो. आता जर एखाद्या शब्दाच्या शेवटी ए वाय आले तर त्याचा उच्चार ए असा करावा. जसं या ठिकाणी R A Y, T R A Y म्हणजे याच्या शेवटी आलेला आहे ए वाय, तर त्याचा उच्चार हा अ असा करावा. जसं म्हणजे ते जे काय आधी लेटर लागेल त्याला अ जोडायचं. जसं रे है की नाही, र ए रे, ट्रे, टर ट र ए, ट्रे या पद्धतीने. डे, प्ले, अवे या पद्धतीने. लक्षात आलं? म्हणजे हे दोन जे स्वरसंच आहेत ए आणि वाय, सॉरी ए आणि वाय हा स्वरसंच नाही, ए हा त्यातला स्वर आहे आणि तो कॉन्सोनंट बरोबर वाय बरोबर आला तर त्याचा उच्चार ए असा करायचा. कळालं? जर एखाद्या शब्दामध्ये ई आणि ए आले तर त्याचा उच्चार मोठ्या ई असा सारखा होतो. ठीक आहे. म्हणजे जसं की आता या ठिकाणी ई आणि ए एकत्र आले तर peace, rich, mean, team, tea and gene. लक्षात आलं? म्हणजे जेव्हा ई आणि ए एकत्र येतात तेव्हा मोठी लॉंग जो काही उच्चार आहे तो ईचा या ठिकाणी होणार आहे. पीस, टीम या पद्धतीने. आता या ठिकाणी आपण बघूयात की जर एखाद्या शब्दामध्ये ई आणि ए याच्यानंतर जर आर येत असेल तर त्याचा उच्चार ई असं होतं. इयर, ई आर येत नाही, इय, ई अ असं, इय असा होतो. हा, जसं आता इथं smear, clear, here, fear, ear, idea. हा, म्हणजे आता इया या प- इय या पद्धतीनं हे एकत्र येतात तेव्हा. आता काही शब्दांमध्ये ई ए चा उच्चार जो आहे तो ए किंवा अ असा केला जातो. काही शब्द बघूयात म्हणजे लक्षात येईल. जसं ई ए आहे तर लर्न, अ आला इथं, हो की नाही? सर्च अ आला, अर्ली, हेल्थ, ए ए उच्चार आला तर H E A L T H, health, हो की नाही? त्याच्यानंतर हेवन, जेलस, ए आणि अ असं संमिश्र उच्चार काही काही शब्दांमध्ये ई आणि ए चं जेव्हा कॉम्बिनेशन एकत्र येतं त्यावेळेस असतं, हे लक्षात ठेवा. हे काही शब्दांमध्ये, सर्वच नाही. हं? शब्दामध्ये डबल ई येत असेल तर त्याचा उच्चार जो आहे तो मोठ्या ई प्रमाणे होतो. जसं या ठिकाणी आपण बघू शकता की heed, E, green, freeze, breed, wick, chick. Double E चा उच्चार जो काय तो ई हा या अशा पद्धतीने. ठीक आहे. आता जर एखाद्या शब्दामध्ये डबल ई आहे आणि त्या डबल ई नंतर जर आर येत असेल तर त्याचा जो उच्चार आहे तो ई अ असा होतो. जसं dear, cheer, leer and steer. ठीक आहे. आता जर एखाद्या शब्दामध्ये ई यू आले तर त्याचा उच्चार यू असा करायचा, यू नाही, यू, फक्त यू असा करायचा. जसं या ठिकाणी युलॉजी आहे, फ्युअल आहे, त्याचे युरोप आहे, या पद्धतीने म्हणजे य, यू असा उच्चार ई आणि यू साठी आपल्याला करायचा आहे. मग तो अधे येऊ देत, मध्ये येऊ देत किंवा स्टार्टिंगला येऊ देत, तो कुठेही आला तर त्याचा उच्चार. आता जर एखाद्या शब्दामध्ये या ठिकाणी ई आणि डब्ल्यू एकत्र आले तर त्याचा उच्चारही यू असाच होतो.
जसा एफ ई डब्ल्यू मध्ये फ्यू, एन ई डब्ल्यू मध्ये न्यू, एम ई डब्ल्यू मध्ये म्यू या पद्धतीने. ठीक आहे. जर एखाद्या शब्दामध्ये C H, S H, L किंवा आर याच्यानंतर जर ई डब्ल्यू येत असेल तर त्याचा उच्चार ओ असा होतो. जसं सी एच यानंतर या ठिकाणी काय येतोय? ई डब्ल्यू हा उच्चार येतोय, बरोबर? किंवा एस एच नंतर या ठिकाणी ई डब्ल्यू येतोय, तर या ठिकाणी कॅश्यू, ब्लू, बी एल नंतर या ठिकाणी म्हणजे एल नंतर ई डब्ल्यू आलेला आहे, त्यामुळे ब्लू. त्याच्यानंतर आहे S C R E W, R नंतर ई डब्ल्यू आलेला आहे, तर स्क्रू, उ असा उच्चार. त्यामुळे हे लक्षात ठेवा की C H, S H, L आणि आर याच्यानंतर जर ई डब्ल्यू येत असेल तर त्याचा उच्चार ओ असा आहे. आता जर एखाद्या शब्दाच्या शेवटी जर ई वाय असेल तर त्याचा उच्चार ई असा करावा. जसा के ई वाय की, है की नाही? तसे काही शब्द बघूया. जसं monkey, K sorry E Y हा लास्टला, trolley E Y E trolley, hockey E, त्याच्यानंतर टर्की ई. म्हणजे वाक ज्या शब्दांच्या शेवटी ई वाय आहे तर त्याचा उच्चार जो आहे तो ई असा आहे, हे लक्षात ठेवायचं. जर एखाद्या शब्दामध्ये जर व्ही किंवा टी एच नंतर जर ई वाय दिले असेल तर त्याचा उच्चार ए असा करावा. जसं की कन्वे. आता हे जे स्पेलिंग आहे त्याच्यामध्ये ई वाय च्या आधी जर व्ही आहे किंवा टी एच आहे तर त्याचा उच्चार जो काही आहे तो ए असा होतो. म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ए नावाचा उच्चार हा पुढे येतो. जसं कन्वे, ए, सर्वे, कारण का ई वायच्या आधी व्ही आहे. त्याच्यानंतर दे, ई वायच्या आधी एच आहे किंवा टी एच आहे. लक्षात आलं? अशा प्रकारे या ठिकाणी जर एखाद्या शब्दामध्ये व्ही किंवा टी एचच्या आत टी एच नंतर या ठिकाणी ई वाय हे स्पेलिंग येत असेल किंवा ई वाय हा जर संच येत असेल तर त्याचा उच्चार ए असा होतो. जर एखाद्या शब्दामध्ये ई आय असेल तर त्याचा उच्चार ई म्हणजे लॉंग ई असा होतो. जसं कन्सीव्ह, कुठला शब्द आहे या ठिकाणी? ई आणि I, E आणि आय एकत्र आहेत, ई आय एकत्र आहेत, तिथे ई प्रो. जसं कन्सीव्ह, परसीव्ह, प्रोटीन या पद्धतीने. काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये किंवा काही अपवादात्मक शब्दांमध्ये ई आयचा उच्चार ए किंवा आय असा या ठिकाणी केला जातो. जसं की या ठिकाणी आयदर म्हणजे काय? ई आयचा उच्चार आयदर.
नायदर किंवा आता इथं एचा उच्चार दाखवतोय बघा इथं लेझर, म्हणजे ई आणि आयचा उच्चार एकत्र जेव्हा एखाद्या शब्दामध्ये येतो ते काही अपवादात्मक शब्दांच्या ठिकाणी असं जाणवतं की तिथं ए आणि आय असे दोन्ही उच्चार तुम्हाला दिसतात.
आता जर एखाद्या शब्दामध्ये किंवा एखाद्या स्पेलिंगच्या बरोबर मध्ये, बरोबर मध्ये इन the sense सुरुवातीला अगदी स्टार्टिंगच्या पण नाही किंवा अगदी शेवटी पण नाही, पण आधेमध्ये कुठंतरी दुसऱ्यांदा, तिसरा, चौथा असा वर्ड जर असेल, अशामध्ये जर ही जोडी आली कुठली, ओ आणि ए अशी जर जोडी आली तर त्याचा उच्चार ओ असा करायचा. ठीक. आता या ठिकाणी त्याची उदाहरणं बघूयात. जसं की या ठिकाणी जी ओ ए एल म्हणजे ओ ए हे एकत्र आहे, goal. R O M Rome, ठीक आहे, कोल, रोस्ट, टोस्ट, म्हणजे ओ ओ आणि ए हे मध्ये आले तर ओ असा उच्चार येतो.
जर एखाद्या शब्दामध्ये ओ ए नंतर जर आर येत असेल तर त्याचा उच्चार ऑ असं करावं. जसं horse, bore, roar, bold, course, म्हणजे ऑ या पद्धतीने करावं. कधी? जेव्हा त्या ओ ए नंतर आर येत असेल तर. जर एखाद्या शब्दामध्ये I E दिले असतील तर त्याचा उच्चार ई म्हणजे लॉंग ई या पद्धतीने केला जातो. जसं की या ठिकाणी फील्ड, थीफ, म्हणजे आय आणि ई एकत्र आहेत, हो की नाही? शील्ड, ब्रीफ. कळाल? एखाद्या शब्दाच्या मध्ये जर आय आणि ई एकत्र असतील तर काय? लॉंग ई असतो.